पिंपळगाव काळे जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळेमध्ये स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचं बक्षीस वितरण संपन्न. दिनांक 1 मार्च 2025 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय मराठी प्राथमिक शाळेमध्ये स्नेहसंमेलनाच्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मंगेश मांडकर तसेच प्रमुख उपस्थित पिंपळगाव काळे केंद्राचे केंद्रप्रमुख सुधीर ठोंबरे होते. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष प्रमोद भोपळे, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या सौ रुक्मिणा बुंदे, सौ पूजा दांडगे या उपस्थित होत्या. स्नेहसंमेलनामध्ये एकूण 40 कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विविध प्रकारच्या कार्यक्रमाचा समावेश होता. यामध्ये स्वागत गीत, देशभक्तीपर गीते, लावणी, लोकनाट्य, आदिवासी गीत यावर अशा सर्व कार्यक्रमांना 12,000 रुपयांचं बक्षीस प्राप्त झालं. त्यामधून सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पैसे न देता दैनंदिन जीवनात आवश्यक असणाऱ्या पाण्याची बॉटल गिफ्ट म्हणून देण्यात आल्या. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका खडे तसेच शाळेची शिक्षिका रोहनकार, शिक्षक सुरडकार, शिक्षिका पालवे, शिक्षिका चव्हाण हे सर्व शिक्षक शिक्षिकेतर उपस्थित होते. RC 24 NEWS करिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.